बघा, एक रेल्वे एका उभ्या माणसाला 2 सेकंदात ओलांडते आणि 60 मीटर लांब प्लॅटफॉर्मला 5 सेकंदात ओलांडते, तर रेल्वेचा वेग आणि लांबी किती असा प्रश्न. सोडवत असताना घ्यायची काळजी काय लेकरांनो, या 5 मधून हे 2 वजा करायचे, म्हणजे 5 सेकंद वजा 2 सेकंद, प्राप्त होणारं उत्तर काय असेल तर 3 सेकंद. आता प्राप्त झालेल्या या उत्तरानं हे जे प्लॅटफॉर्मची लांबी दर्शवली ना, या लांबीला भागायचं, म्हणजे 60 मीटरचा हा काय आहे प्लॅटफॉर्म आहे. हे 3 सेकंद घ्यायचे भागीला, असं केल्यानं काय होणार आहे सर, हा भाग जाणार 20 न, आणि हे मीटर प्रति सेकंद म्हणजेच काय आहे, हे मीटर भागीला सेकंद म्हणजेच मीटर प्रति सेकंद असा आम्हाला त्या रेल्वेचा वेग गवसा लागला. या मीटर प्रति सेकंद गवसलेल्या वेगाचं किलोमीटर प्रति तास मध्ये रूपांतरण करायचं, म्हणून नेहमी आपण जे 5/18 गुणीला घेतो त्याला उलट करायचं. आता हा भाग जातो 4 न सर, म्हणजे आता 4 गुणीला 18 आणि हा गुणाकार 18 चूक 72 किलोमीटर प्रति तास हा त्या रेल्वेचा आम्हाला किलोमीटर प्रति तास मध्ये वेग गवसतो. एका प्रश्नाचं उत्तर प्राप्त झालं. आता त्या रेल्वेची लांबी विचारली. आता नेहमीचं आमचं सूत्र तुम्हा आम्हा सर्वांना परिचित असलेलं की अंतर बराबर वेळ आणि गुणीला वेग याच्यासोबत घ्यायचे 5/18 का घ्यायचे संबंधी विस्तृत विवेचन हवं असेल रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. आता अंतर म्हणजेच लांबी हे काही भौमितिक समानार्थी शब्द पक्के लक्षात असू द्या. अंतर म्हणजे काय? अंतर म्हणजे लांबी. आता एक भौमितिक शब्द दुसरा, जाडी म्हणजे काय? जाडी म्हणजे भौमितिक अर्थ त्याचा उंची. हे काही शब्द लक्षात असू द्या. अंतर ह्या भागामध्ये आता रेल्वेची लांबी विचारली, रेल्वेची लांबी एक्स समजायची, प्लॅटफॉर्मची लांबी इथं दर्शवलेली आहे 60 मीटर, ती सुद्धा इथं मांडायची. ज्या काही प्रश्नामध्ये लांब्या दर्शवल्या त्या इथं अंतर्भागामध्ये समाविष्ट करायच्या. आता ही रेल्वे 5 सेकंदामध्ये त्या प्लॅटफॉर्मला ओलांडते, ज्या प्लॅटफॉर्मची लांबी 60 मीटर गणित असं म्हणते. मग ओलांडण्याचा हा वेळ, इथं वेळेच्या ठिकाणी 5 मांडायचे सेकंद. ओके. त्या गाडीचा वेग नुकताच काढला 72 आणि 5 छेद 18न गुणायचं. हा भाग लेकरांनो जातो चार न, म्हणजे आता यक्स अधिक 60 बराबर इकडं काय काय उरलं बघा, पाच, चार आणि पाच. पाच गुणीला चार गुणीला पाच, म्हणजे यक्स अधिक 60 बराबर पाच चूक 20, वीसा पंचे 100. हा संपूर्ण गुणाकार. आता यक्सला एकटं करून 100कडे जाताना 60 वजा स्वरूपात का मांडायचे हा प्रश्न पडला असेल तर कितीतरी वेळ झाला, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल तर वजा स्वरूपात मांडावी लागते. आणि ही वजाबाकी लेकरांनो लक्ष द्या, ही वजाबाकी 40 मीटर ही काय त्या रेल्वेची लांबी. रेल्वेची लांबी किती सर? त्या रेल्वेची लांबी लेकरांनो किती? तर त्या रेल्वेची लांबी 40 मीटर. रेल्वेचा वेग किती सर? 72 किलोमीटर प्रति तास. हे तुमच्या दोन्हीही प्रश्नांची उत्तर. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.